नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना एकूण पाच अपत्य होती. त्यातले तीन पुत्र होते आणि दोन कन्या होत्या. विश्वनाथराव, रामभाऊ आणि श्रीधरपंत हे तीन पुत्र, पार्वतीबाई केळकर आणि रमाबाई साने या दोन कन्या. यापैकी श्रीधरपंत हे अत्यंत प्रगत विचाराचे होते, क्रांतिकारी विचाराचे होते. एकोणीसशे वीसच्या दशकामध्ये त्यांच्या विचारांना आणखीन प्रगल्भता आली. त्यांनी बालविवाह, विधवांचं केशवपन, समाजामधली अस्पृश्यता या सगळ्याचं निवारण व्हावं म्हणून ते भरपूर प्रयत्न करत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी देखील त्यांचा खूप जवळचा संबंध आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील अस्पृश्यता निवारणाचं कार्य हे त्यांचं खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी काम केलं आणि समता समाज संघ या बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेचं किंवा संघटनेचे पुण्यामध्ये शाखा सुरू झाली ती श्रीधर पंतांमुळे. त्यांनी पुण्यामध्ये या संस्थेची शाखा सुरू केली. हीच संस्था पुढे समता सैनिक दलात रूपांतरित झाली. समता सैनिक दल हे एक स्वयंसेवकांचं संघटन आहे. जिथे कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित किंवा अन्य त्या आंबेडकरी चळवळीचे कार्यक्रम होतात तिथे समता सैनिक दलाचे स्वयंसेवक हे उपस्थित असतात, तिकडची कामं करतात. मग सहा डिसेंबरला मुंबईचा कार्यक्रम असो, दसऱ्याच्या दिवशी नागपूरमधला कार्यक्रम असो किंवा वीस मार्चला महाडला चौदा तळ्याची वार्षिकी ज्या दिवशी असते तिकडचा कार्यक्रम असो, समता सैनिक दलाचे स्वयंसेवक हे तिथे कार्यरत असतात. समता सैनिक दलाचं आधीचं रूप म्हणजे समाज समता संघ, त्याची पुणे शाखेची स्थापना श्रीधरपंत टिळकांनी केली. समाजामध्ये अस्पृश्यता नष्ट व्हावी म्हणून ते खूप प्रयत्न करत असत.
आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी दहा मे एकोणीसशे अठ्ठावीसला गायकवाड वाड्यात, पुण्यामध्ये गायकवाड वाड्यात हे टिळक परिवाराचं राहतं घर होतं, त्या गायकवाड वाड्यामध्ये त्यांनी सहभोजनाचा एक कार्यक्रम ठरवला. सगळ्या जातींचे, सगळ्या वर्णांचे लोक तिथे यावेत असा त्यांचा प्रयत्न होता. त्याप्रमाणे त्यांनी सर्व जाती वर्णातल्या लोकांना निमंत्रण दिली होती. दोनशे लोकांना निमंत्रण दिली होती. दोनशे लोक त्या भोजनाला आले. विशेष अतिथी म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील निमंत्रित केलं होतं. पण काही रूढीवादी, परंपरावादी, उच्चवर्णीय लोकांना हे काही रुचलं नाही. हे काय चाललंय, सहभोजन कसलं, सगळ्या जातींना एकत्र कसं काय जेवायला बसवता, असा त्यांचा प्रश्न होता. आणि म्हणून हा कार्यक्रम विफल व्हावा, या कार्यक्रमामध्ये विघ्न निर्माण व्हावं म्हणून या सगळ्या रूढीवादी मंडळींनी गायकवाड वाड्यातली वीजच तोडली. संध्याकाळचा होता जेवणाचा कार्यक्रम, वाड्यामध्ये अंधार झाला, पण त्यामुळे श्रीधरपंत डगमगले नाहीत. त्यांनी कंदील लावले, वाडाभर कंदील लावले त्यांनी, आणि कंदिलाच्या उजेडामध्ये तो कार्यक्रम त्यांनी पूर्ण केला. असे हे श्रीधरपंत. पण त्यानंतर समाजाचा त्यांच्यावर रोष इतका प्रचंड झाला की तो त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेला. समाजाने त्यांना बहिष्कृत केलं. इंग्रजीमध्ये ऑस्ट्रासाइज असा शब्द आहे. समाजाने त्यांना बहिष्कृत केलं. आणि हे जे समाजाने बहिष्कृत केलं, इतक्या मोठ्या प्रमाणावर समाजाने त्यांच्यावर आपला रोष दाखवला, ते मात्र त्यांना सहन झालं नाही. आपण समाजामध्ये समानता निर्माण व्हावी, अस्पृश्यता नाहीशी व्हावी म्हणून काम करतोय आणि समाज मात्र आपल्याशी असा वागतोय, याचा त्यांना प्रचंड धक्का बसला. त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडचा तो धक्का होता. आणि त्याच महिन्यामध्ये एकोणीसशे अठ्ठावीस सालच्या मे महिन्यामध्ये त्यांनी हा धक्का सहन न झाल्यामुळे आत्महत्या केली. असे हे जयंतराव टिळक, जयंत जयंतराव हे त्यांचे पुत्र, असे हे श्रीधरपंत टिळक समाज सुधारणेच्या कामासाठी त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली. त्यांच्या मृत्यूची वार्ता ऐकून बाबासाहेबांना प्रचंड शोक झाला. याच श्रीधरपंतांचे पुत्र जयंतराव हे अनेक वर्ष महाराष्ट्र विधानसभेचे सभापती होते. लोकमान्य टिळकांनी रायगडावर शिवपुण्यतिथीचा उत्सव प्रारंभ केला. तो उत्सव सुरू राहावा असा प्रयत्न नंतरच्या काळात संघाचे ज्येष्ठ प्रचारक मोरोपंत पिंगळे यांनी केला आणि मग एक रायगड स्मारक समिती स्थापन झाली. जयंतराव टिळक हे त्या रायगड स्मारक समितीचे देखील बराच काळ अध्यक्ष होते. पण एक समाजामध्ये अस्पृश्यता जावी, समानता यावी म्हणून कार्य करणाऱ्या श्रीधरपंतांचा अशा प्रकारे अंत व्हावा हे काही बरं झालं नाही. बाबासाहेबांचा एक चांगला साथीदार, खांद्याला खांदा देऊन काम करणारा एक सहयोगी त्यामुळे बाबासाहेबांनी गमावला. त्यांना देखील त्यांच्या निधनामुळे भरपूर शोक झाला. असे हे श्रीधरपंत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संबंध होते. ही माहिती समाजामध्ये पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला आहे. आपल्या जर यातले विचार पटले असतील तर लाईक करा. अधिक लोकांपर्यंत हे विचार जावेत असं वाटत असेल तर शेअर करा. याविषयी आपलं काही वेगळं म्हणणं असेल किंवा आणखीन काही म्हणायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती.